लक्ष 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 लक्ष.
समृद्धी महामार्ग वाढवण बंदराशी जोडणार, मुख्यमंत्री फडणवीस. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते इगतपुरी येथे हिंदू हृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्गाच्या अंतिम टप्प्याचे व ठाणे खाडी पूल क्रमांक तीन दक्षिण वाहिनीचे लोकार्पण झाले. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार आणि अन्य मंत्री व अधिकारी उपस्थित होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की, सातशे एक किलोमीटर लांबीचा समृद्धी महामार्ग विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्रातील चोवीस जिल्ह्यांना जे एन पी टी बंदराशी जोडतो आणि आता तो वाढवण बंदराशी जोडला जाणार आहे. पंचावन्न हजार तीनशे पस्तीस कोटीच्या या प्रकल्पात नाशिक ठाण्यातील शहात्तर किलोमीटर खडतर भागात आठ किलोमीटर लांबीचा राज्यातील सर्वाधिक लांबीचा बोगदा तयार करण्यात आला आहे. महामार्गावर वृक्षारोपण, जलपुनर्भरण, सौर ऊर्जा, पस्तीस मेगावॅट गॅस वाहिनी व धार्मिक पर्यटन स्थळाशी जोडणी झाली आहे. अपघातमुक्ततेसाठी तंत्रज्ञानाचा वापर व वन्य प्राण्यांसाठी विशेष रचना करण्यात आल्या आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हा महामार्ग वेळ, इंधन व प्रदूषणात बचत करणारा आणि औद्योगिक व पर्यटन विकासाला चालना देणारा असल्याचं सांगितलं. अजित पवार यांनी पर्यावरण संवर्धनासाठी दहा कोटी रोपांची लागवड करण्याचं उद्दिष्ट जाहीर केलं. कार्यक्रमानंतर मान्यवरांनी महामार्गाची पाहणी केली. Nashik Laksh News bureau report, Nashik.